एवढा पॅच राहिलाय फक्त एवढाच. डोळ्यातनं पाणी आलं ग मम्मा. ही तर का दुखत असेल एवढ्या भागात काय कर. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण करतोय चारकोल पील ऑफ मास्क आहे, जो की मी वारी करून आल्यापासून खूप काळी पडले, खूप टॅन झालाय. तर आपण ट्राय करू ह्याच्याने काय होतंय का. पहिल्यांदा आपण करूया फेस वॉश. स्वीटी, आपला ब्लॉग चालू आहे. मी वापरते सेटाफिलचं फेस वॉश. ड्राय स्किन आहे माझी, तर आपण करूयात फेस वॉश. आपण फेस वॉश केला आहे आणि स्किन ड्राय झाल्यानंतर आपण चारकोल मास्क लावूयात. पहिल्यांदाच लावते, आपण ट्राय करून बघू कसं होतं. काय बोलू नकोस स्वीटी. ओ गॉड, हे कसं लावतं? अरे कसं लावतात स्वीटी? अगं खाली सांडतंय का? शी, सर्व खाली सांडलं का स्वीटी? नको, तू काही नको करूस, माझी मी करते. थांब. चला ब्रशने लावूया, हात नको यूज करायला. हे बघ, हे बघ स्वीटी, आपल्याला येत नाही लावता. असंच लावतात ना? आपण ह्याच्यावरती घेऊया आणि लावूयात, म्हणजे सांडणार नाही ना.
येस.
ओके.
येस.
जमतंय स्वीटी असंच ना?
माऊ.
शांत शांत, साईड लाव, साईड लाव, साईड लाव. ओ गॉड.
संपलं का मग?
आहे आहे.
ये.
सांडलं खाली ना फरशीवर, सांडलं ना स्वीटी सर्व. ह्याने म्हणे टॅनिंग निघतात आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स निघतात. सो आपण ट्राय करूयात. मलाच येत नाही, मी ब्रशनं लावते, हाताने लावतात कसं लावतात आपल्याला माहीत नाही.
आज आम्ही तसंच लावू. येस. आम्हाला नाही येत.
ते लांबो चिक, लांबो लांबो. मी आता संपूर्ण चारकोल मास्क लावलेला आहे आणि बघूयात किती वेळ लागतोय. कदाचित 30 मिनिट लागतात असं लिहिलंय त्याच्यावरती, माहीत नाही. फॅन खाली तर थांबले, बघूयात काय रिझल्ट आहे तो. लावलाय खरा.
दिसतो तू आम्हाला.
मम्मा.
पंखुला बी तसंच झालं, तिला लय दुखा लागलं.
हम्म?
पंखुला बी दुखा लागलं.
कशाचं?
मला द्या.
मम्मा, खूप दुखतो जोरात जोरात. अख्खी स्किन लाल व्हायला लागले हो. हे साईडला लय दुखतंय साईडला. का लावलं असेल मम्मा हे? ई शपथ.
जोरात ओढते का जोरात असू दे. काय मला कामधंदा नव्हता म्हणून मी हे लावले राव. शप्पथ.
निघलं ग माय.
देवा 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 देवा. का बस बाय पंकू तू. नाही काय बाबा, लय डोळ्याच्या खाली दुखते इथे. काय काम नव्हतं मला बाई. I, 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 I. नाही रे बाबा, निघतच नाही.
काढू. तिकडचं काढू हळूहळू.
नको.
लावायचं होतं ना.
गरम सुकवलं ना.
नाही, असं काही नसतंय. एवढा पॅच राहिलाय फक्त एवढाच. डोळ्यातनं पाणी आलं ग मम्मा. ही तर का दुखत असेल एवढ्या भागात काय कर. थोडंच राहिले, थोडंच.
सोबत घाल.
दिसतंय दिसतंय दिसतंय. हे बघा, दिसतंय दिसतंय, हो का, दिसतंय दिसतंय.
फेस वॉश करते, थोडा मसाज देऊया आपण. खूप त्रास झाला स्किनला. तर आपला सेटाफिलचा फेस वॉश आहे. खूप त्रास झाला माऊली, पण आता रिझल्ट बघू काय देतोय. पण मला थोडीशी गोरी दिसायला लागली बरं का मी मागापेक्षा. थोडासा स्किनला मसाज देऊयात आपण. स्किन अशी रेडिश झालेली आहे. आत्ताच फेस वॉश करून आली आहे. खूप लाल झाली इथे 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 खूप असा रेडनेस जाणवतोय. बघूयात आपण, तोंड पुसून मॉइश्चरायझर करूयात छानपैकी आणि मग रिझल्ट तुम्हाला सांगते मी. छान आहे. थोडा त्रास, थोडा नाही, खूप त्रास होतो, जेणेकरून माझं खूप त्रास झाला. जस्ट वाटलं एक वेळ की मी का लावलं असेल हे, का लावलं असेल हे झालं. पण असं तुम्हाला दिसतोय की नाही मला माहीत नाही. लाल दिसतोय, दिसतोय. फेस वॉश करून घेतले, थोडासा मसाजही केलेला आहे आपल्या चेहऱ्यासाठी. तर आपण लावूयात सेटाफिलचं मॉइश्चरायझर, कारण चेहऱ्याला आपण खूप काय काही माहीत नाही त्यात काय होतं. तर आपण आता लावूयात आणि तुम्हाला दिसत असेल माझी खूप रेड स्किन झाली आहे बघ, दिसतंय दिसतंय, खूप रेडिश अशी स्किन झाली आहे. रिझल्ट ओके ओके वाटतोय मला तरी साधारण, पण खूप त्रास झाला. जस्ट की खूप त्रास झाला, कारण ते जे पील ऑफ काढत होते ना मी, तर त्याने खूप त्रास झाला. बघताय तुम्ही, इथे रेड खूप दिसतंय, इथेही नाकावरती खूप रेड आहे आणि इथेही खूप रेड दिसतंय. अदरवाईज जाणवतंय रेड रेड, खूप रेड रेड जाणवत आहे. तर मॉइश्चरायझर लावलंय मी.
डॅब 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 डॅब. राहिलेला मॉइश्चरायझर आपण हाताला लावून घेऊयात. माहीत नाही, खूप लाल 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 स्किन झालेली आहे, पण खूप त्रास झाला. तुम्हाला जर मला वाटत नाही, आज बघूया उद्या रिझल्ट. तर लावूयात आपण लिप बाम. किती वेळ लागेल का ताई तुला?
काय गं?
ते वाचतंय.
हा.
तू खूप काय दिसते यार, हे गोरी दिसते. पण लिप बाम लावलेला आहे आणि छान वाटते, पण खूप त्रास होतो. तर मला वाटतंय की की दुसरं काहीतरी यूज केलं पाहिजे. चारकोल मास्क हा पिलोप मास्क खूप त्रास देतो, जो की रिझल्ट मला माहीत नाही, कारण खूप जास्तच रेडनेस दाखवायला लागले. मला माहीत नाही साईड इफेक्ट होतील की नाही. पहिल्यांदाच लावले आणि तो तुमच्यासोबत माझा एक्सपिरियन्स शेअर केला आहे. मी म्हणेन हा 30% ओके ओके आहे, कारण 60% नाही, कारण खूप त्रास होतो. नाही, स्किन तर खूप छान झाली. तुम्हाला जर वाटत असेल का चारकोल मास्क यूज करावा तर करू शकता तुमच्या जबाबदारीवरती, कारण खूप त्रास झाला आहे आणि खूप त्रास होतो. त्रास सहन करून करण्यापेक्षा त्या थोडासा कुठला तरी स्क्रब आणून तरी चेहरा क्लीन केला तरी डस्ट निघून जाऊ शकते. स्क्रबचीच काही गरज नाही आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much. धन्यवाद.